नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू आणि लखनौ सुपर जायंट यांच्यात झालेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंटने रॉयल चॅलेंजर्स बँगलुरूला अठ्ठावीस धावांनी पराभूत केले आहे. बँगलुरूचा पराभव झाला असला तरी फलंदाज Virat Kohli याने चिन्नास्वामी स्टेडियममध्ये खेळल्या सामन्यात मोठा इतिहास रचला आहे. Virat Kohli याने आतापर्यंत I P एलमध्ये अनेक रेकॉर्ड केले आहेत. विराट मैदानात उतरल्यानंतर रेकॉर्ड करतोच करतो. विराटने लखनौ विरुद्धच्या सामन्यात एक मोठा रेकॉर्ड केला आहे. कोणता आहे तो रेकॉर्ड, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, विराटचा चिन्नास्वामी स्टेडियममधील हा शंभरावा टी ट्वेंटी सामना ठरला आहे. विराट एकाच ग्राउंडमध्ये शंभर टी ट्वेंटी सामने खेळणारा पहिला भारतीय ठरला आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकाच स्टेडियममध्ये शंभर सामने खेळण्याचा हा दुर्मिळ विक्रम आहे. विराट असा कारनामा करणारा जगातील पंधरावा तर पहिला भारतीय फलंदाज ठरला आहे. तसेच विराटच्या नावावर एका स्टेडियममध्ये सर्वाधिक टी ट्वेंटी धावा जमवण्याचा विक्रम आहे. विराटने चिन्नास्वामी स्टेडियममध्ये चाळीसच्या सरासरीने तीन हजार दोनशे शहात्तर धावा केल्या आहेत. यात विराटने चार शतके आणि पंचवीस अर्धशतके ठोकली आहेत.